अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत तव्यावरील भरली कारली. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथं मी पावशेर कारली घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे, तीळ, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरे, लसूण, मीठ. इथं मी कोल्हापुरी झणझणीत चटणी घेतलेली आहे. त्यानंतर हळद, गरम मसाला आणि तेल. तर इथं आता आपण ही कारली घेतलेली आहेत, ही आता आपण चिरून घेऊयात. तर आपल्याला भरली कारली करायची आहे, त्यामुळे आपण अशा पद्धतीने कारली चिरून घेणार आहोत. इथं मी याचे 3 भाग करते. तर आता आपल्याला याला एका बाजूला छेद देऊन याच्यामधील बी पूर्णपणे काढून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने पूर्णपणे याच्यामधील बी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण सर्व कारली चिरून घेऊयात. तर इथं आता आपली अशा पद्धतीने सर्व कारली चिरून झालेली आहेत. तर आता आपण ह्याला मीठ आणि हळद लावून घेऊया. तर इथं आता आपण एका प्लेटमध्ये हळद आणि मीठ मिक्स करून घेऊया. इथं मीठ आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं आहे, त्यामुळे कारल्याचा कडूपणा पूर्णपणे निघून जातो. हे आपण मिक्स करून घेऊया. तर इथं आता आपल्याला कारल्याला हे पूर्णपणे मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मीठ आणि हळद आपण लावून घेऊयात. तर अशा पद्धतीने सर्व कारली आपण भरून घेतलेली आहेत. तर आता आपल्याला ही स्टीम करून घ्यायची आहे. तर इथं आता मी स्टीमर घेतलेला आहे. तर आपण याला थोडंसं तेल लावून घेऊयात. तर आता आपण ही हळद आणि मीठ लावलेली कारली याच्यामध्ये ठेवून घेऊयात.
तर आता आपण हे गॅसवर ठेवून 10 ते 15 मिनिटं वाफवून घेऊयात. तर इथं आता आपली कारली वाफवून होईपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करून घेऊयात. तर इथं मी गॅसवरती तवा तापत ठेवलेला आहे. तर आपण याच्यामध्ये शेंगदाणे, तीळ आणि जिरे भाजून घेऊयात. सर्वात आधी मी शेंगदाणे घालते. तर हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर इथं आता आपले शेंगदाणे खरपूस असे भाजलेले आहेत. तर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण याच्यामध्ये तीळ थोडेसे गरम करून घेऊयात. तसेच त्यामध्ये थोडेसे जिरे घालूयात. हे आपल्याला एकदम बारीक गॅसवर नुसतं परतून घ्यायचं आहे. हे आपण आता एक प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथं आता आपले शेंगदाणे, तीळ, जिरे भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात, लसूण, त्यानंतर इथं मी कोल्हापुरी चटणी घेतलेली आहे, गरम मसाला, मीठ. मीठ आपण कारल्याला लावलेलं आहे त्यामुळे इथं आपल्याला थोडंसंच वापरायचं आहे. तर आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊयात. हे वाटण आपल्याला पाणी न वापरता वाटून घ्यायचं आहे. तर इथे आता आपली 15 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण पाहूयात आपली कारली उकडलेत की नाहीत ते. तर तुम्ही पाहू शकता आपली कारली छान अशी उकडलेली आहेत. तर आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथं आता आपल्याला ही कारली थंड पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर याच्यावरती मी पाणी घालते. तर हे पूर्णपणे आपल्याला चोळून धुवून घ्यायचे आहे. याच्यामधील मीठ आणि हळद पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी कारले धुतलेलं आहे.
तर इथं आता आपली कारली स्वच्छ धुवून झालेली आहेत. तर आता आपण याच्यामध्ये स्टफिंग भरून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपल्याला कारली भरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व कारली आपली भरून झालेली आहे. तर आता इथं मी तव्यामध्ये फोडणीसाठी तेल घालते. इथं आपल्याला तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये फोडणीसाठी जिरे घालून घेऊयात. तर आता आपल्याला याच्यामध्ये कारली सोडून घ्यायची आहे. तर आता आपण परतून घेऊयात. तसेच आता आपल्याला उरलेला मसाला देखील याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा परतून घेऊयात.
तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिटं वाफवून घेऊयात. तर इथं आता आपली 10 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता आपली tavyavril karli तयार झालेली आहे. तर आता मी ही कारली सर्विंग डिश मध्ये काढून घेते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपली तव्यावरील भरली कारली तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.